महाराजांनी इंदलकरांना विचारलं, इंदलकर, रायगड कसा बांधलात? महाराज, वर गेलं तर हवा, खाली गेलं तर पाणी, शत्रू वर जाऊ शकत नाही, एवढं सुंदर बांधला. दुसऱ्या दिवशी घटना घडली. हिरकणी नावाची स्त्री आपल्या तान्या बाळाला दूध पाजण्यासाठी कडा उतरून खाली आली. खबर महाराजांना कळाली. महाराजांनी काय केलं? हिरकणीला बोलावलं. ऐका, काय केलं महाराजांनी? हिरकणीला बोलावलं आणि हिरकणीचा सत्कार हिरोजी इंदलकरांच्या हस्ते केला. आणि महाराज म्हणतात, इंदलकर, तुम्ही म्हणला होतात वर गेलं तर हवा, खाली गेलं तर पाणी, शत्रू वर जाऊ शकत नाही. इंदलकर, हिरकणी खाली गेली कशी? तर जगातल्या सगळ्यात मोठ्या अभियंत्याचं वाक्य आहे. इंदलकर म्हणतात, महाराज, ही महाराष्ट्रातली आई आहे आणि महाराज, या महाराष्ट्रातली आई आपल्या लेकरासाठी काही करू शकते. महाराजांनी इंदलकरांना विचारलं, इंदलकर, रायगड कसा बांधलात? महाराज, वर गेलं तर हवा, खाली गेलं तर पाणी, शत्रू वर जाऊ शकत नाही, एवढं सुंदर बांधला. दुसऱ्या दिवशी घटना घडली. हिरकणी नावाची स्त्री आपल्या तान्या बाळाला दूध पाजण्यासाठी कडा उतरून खाली आली. खबर महाराजांना कळाली. महाराजांनी काय केलं? हिरकणीला बोलावलं. ऐका, काय केलं महाराजांनी? हिरकणीला बोलावलं आणि हिरकणीचा सत्कार हिरोजी इंदलकरांच्या हस्ते केला. आणि महाराज म्हणतात, इंदलकर, तुम्ही म्हणला होतात वर गेलं तर हवा, खाली गेलं तर पाणी, शत्रू वर जाऊ शकत नाही. इंदलकर, हिरकणी खाली गेली कशी? तर जगातल्या सगळ्यात मोठ्या अभियंत्याचं वाक्य आहे. इंदलकर म्हणतात, महाराज, ही महाराष्ट्रातली आई आहे आणि महाराज या